आजचा विषय आहे महाराष्ट्रातील प्रमुख विषारी सापांबद्दल मी काही महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर ठेवत आहे. भारतातील नावाजलेल्या सर्पमित्रांपैकी एक सर्पमित्र मुरलीधर यादव उर्फ murliwale hausla, सोशल मीडियावरती लाखो करोडो त्यांचे फॅन फॉलोअर्स आहेत. अशा व्यक्तीला सापाने बाईट केलेला आहे. नाग जातीचा साप त्यांच्या उजव्या हाताला दंश झालेला आहे, त्यातून ते वाचलेले आहेत. सर्पमित्र जर एक्सपर्ट सर्पमित्राची ही अवस्था होऊ शकते तर तमाम महाराष्ट्रातील शेतकरी, तमाम महाराष्ट्रातील सर्पमित्र यांनी काय काळजी घेतली पाहिजे यांच्यासाठी हा विषय महत्त्वाचा आहे. नमस्कार, मी युवराज खरमाटे, तुम्ही पाहत आहात लोकमंच मराठी हा YouTube channel. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. चला सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही murliwale hausla यांना नाग जातीचा साप कसा चावला तो व्हिडिओ आधी पाहून घ्या. तर तुम्ही पाहिलेला आहे murliwale hausla यांना नाग जातीच्या सापाने कसा दंश केलेला आहे उजव्या हाताच्या अंगठ्याजवळच्या बोटाला, तरी सुद्धा त्यांनी तो साप तिथं सोडलेला नाहीये. उजव्या हाताच्या बोटाला दंश झाला, एवढा जबरदस्त बाईट झाल्यानंतर सुद्धा त्यांनी तो साप रेस्क्यू केलेला आहे, त्याचा प्राण वाचवलेला आहे. कारण दिवसभर लोकांनी त्याला दगड मारले होते, काठ्या मारल्या होत्या आणि त्या सापाला छेडलेलं होतं. प्रचंड रागात असलेला हा नाग जातीचा प्रचंड विषारी साप त्यांना दंश केल्यानंतर सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सोडलेला नाही, कारण त्यांचं प्राणी मात्रावर असलेलं जीव, त्यांचं प्रेम याच्यातून दिसून येत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात सुद्धा असेच अनेक सर्पमित्र आहेत, असेच साप पकडताना आपल्याला पाहायला मिळतात. परंतु त्यांच्यासाठी काही सूचना आहेत की असा विषारी साप पकडताना तुम्ही एकतर त्या ठिकाणी गेले तर सुरुवातीला साप कुठल्या जातीचा आहे याचं परीक्षण आधी केलं पाहिजे आणि तुम्ही सेफ्टी टूल्स, सेफ्टी किट्स पूर्ण वापरले पाहिजे. म्हणजे तुम्ही हातामध्ये ग्लोव्ज घातलेले असायला पाहिजे, तुमच्या हातामध्ये स्टिक असली पाहिजे, बॅग असली पाहिजे. साप पकडताना ज्या ज्या वस्तू तुम्हाला लागतात त्या सर्व वस्तू तुमच्या हातामध्ये असायला पाहिजेत आणि स्वतःची सुरक्षा तुम्ही केली पाहिजे. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी सुद्धा ही महत्वाची सूचना आहे की जर सर्पदंश झाला तर काय केलं पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये आज शेकडो लोक सर्पदंशाने मरत आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांचं प्रमाण जास्त आहे. तर तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे? तर पहिली गोष्ट आहे की सर्पदंश झाल्यानंतर झाड फूक इलाज किंवा आयुर्वेदिक इलाज किंवा तंत्र मंत्र किंवा एखादं मंदिर इकडं तुम्ही गेले नाही पाहिजे. तुमची श्रद्धा असेल तर ठीक आहे, तिथून तुम्ही दर्शन घेऊन त्या मंदिरामध्ये जाऊन किंवा ते औषध तुमचं तंत्रमंत्र करून तुम्ही लगेच हॉस्पिटलमध्ये गेले पाहिजे. कारण हॉस्पिटल जवळ करणं किंवा हॉस्पिटलमध्ये त्याला अँटीव्हेनमचं इंजेक्शन घेणं खूप गरजेचं असतं. बिनविषारी साप चावल्यानंतर तुमचा प्राण वाचू शकतो, पण विषारी साप चावल्यानंतर तुमचा प्राण वाचू शकत नाही. murliwale hausla भारतातील नामांकित सर्पमित्रांपैकी एक सर्पमित्र आहेत.
त्यांच्याकडनं जर चूक होऊ शकते तर महाराष्ट्रातील जे सर्वसामान्य सर्पमित्र आहेत किंवा शेतकरी आहेत त्यांच्याकडून चुका होऊ शकतात. त्यांनी अवघ्या 39 मिनिटांमध्ये हॉस्पिटल गाठलं आणि त्यांचा जीव वाचलेला आहे. आज सुद्धा त्यांच्या बोटाला खूप मोठी दुखापत आहे, त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. आपल्या महाराष्ट्रात प्रामुख्याने आढळले जाणारे विषारी साप, त्यापैकी एक नंबरला येतो नाग. नाग या जातीचा साप महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणावर आढळतो. ओळखायला सोपा आहे कारण तो फणा काढतो आणि नाग या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं जे आपल्या मेंदूवरती आणि हृदयावरती परिणाम करतं, सेन्स बॉडीमधले गायब करतं. दुसरा जो साप आहे घोणस प्रजातीचा, जो दिसायला अजगरासारखा आहे पण त्याला अजगर समजून आपले लोक खूप जवळ जायचा प्रयत्न करतात. चुकूनही त्याच्या जवळ जाऊ नका, कारण तो एक सेकंदामध्ये 4 ते 5 फूट अंतरावरच्या व्यक्तीला बाईट करू शकतो. 4 ते 5 फूट अंतर एक सेकंदामध्ये तो बाईट करू शकतो, चावू शकतो. आणि दात मोठे असल्यामुळे इंजेक्शन सारखे त्याच्या आतमधून पुंगळ्या असतात आणि डोक्यामध्ये, माथ्यामध्ये त्याच्या विषाची पिशवी असते, ती आपल्या बॉडीमध्ये इंजेक्ट करतो लगेच विष. आणि ते हिमोटॉक्सिक नावाचं जे विष असतं ते तुमच्या रक्ताच्या गिठळ्या बनवायला, रक्त पूर्ण बॉडीमधलं आटायला म्हणजे बॉडी पूर्ण काळी पडायला तुरंत सुरुवात होते. जर तुम्हाला घोणस चावला असेल, घोणसचा बाईट असेल तर तुमच्याकडे 40 ते 45 मिनिटाचा वेळ असतो, मॅक्झिमम पाऊण तास ते 1 तास. तेवढ्या वेळामध्ये तुम्ही हॉस्पिटलला पोहोचलं पाहिजे. कुठलंही झाडफूक, मंत्र, तंत्र हे असलं काही करत बसू नका. आणि तिसरा विषारी साप जो आहे तो म्हणजे मनियार, याला कॉमन क्रेत म्हणतो आपण इंग्लिशमध्ये. याच्यामध्ये पण न्यूरोटॉक्सिकच वेनम असतं. हा सगळ्यात विषारी साप आहे. 1 नंबरला मन्यारचं नाव येतं, 2 नंबर घोणस आणि नाग हा 3 नंबरला जातो. मी तुम्हाला उलट यासाठी सांगितलं की नागाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आहे, नाग जास्त आपल्याला दिसतात, घोणस 2 नंबरला दिसतात आणि मन्यार हा आपल्याला खूप रेअरमध्ये दिसतो. त्याचं कारण असं आहे की हा दिवसा कमी फिरतो, हा साप रात्रीचं जास्त करून बाहेर पडतो आणि रात्रीचं बाहेर पडल्यामुळे जे जमिनीवरती झोपणारे शेतकरी लोक आहेत किंवा खेड्यामध्ये झोपणारे जे शेतकरी जमिनीवरती झोपणारे लोक आहेत त्यांच्या आथरुणामध्ये येऊ शकतो, कपड्यामध्ये तो येऊ शकतो आणि अंगाखाली येऊन दबल्यानंतर हा चावतो. याचे दात छोटे असतात, चावा छोटा असतो, मुंगी चावल्यासारखा याचा चावा असतो, म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि 1 तास 1.5 तासामध्ये त्या व्यक्तीचं डेथ होऊ शकते. तर याच्यामध्ये पण न्यूरोटॉक्सिक व्हेनम असतं, तर याला अँटीव्हेनमचीच गरज असते. तुम्ही हॉस्पिटलला गेलंच पाहिजे, रात्री झोपताना काळजी घेतली पाहिजे, शेतकऱ्यांनी बॅटरी काठीचा वापर केला पाहिजे. सापाला मारू नका, साप निसर्गामध्ये असणं गरजेचं आहे हे सर्पमित्र सांगत आहेत आणि त्यांचं एका दृष्टीने ते खरं पण आहे. पण सर्पमित्रांना सुद्धा विनंती आहे की तुम्ही साप पकडल्यानंतर ते व्यवस्थित ज्या निसर्गामध्ये, ज्या जंगलामध्ये तुम्ही सोडत आहात ते गावापासून, लोकवस्तीपासून किती अंतर आहे याची पण तुम्ही काळजी घ्या. आत्ताच एक शिक्रापूरमध्ये एका मॅडमनी काही घोणस जातीचा साप पकडलेला आहे आणि तो पकडून एका भरणीमध्ये बंद करून ठेवला आणि भरणीमध्ये बंद करून ठेवल्यानंतर एका रात्रीमध्ये त्या घोणस प्रजातीच्या सापाने 57 पिल्लाला जन्म दिला.
आणि 57 पिल्लाला जन्म दिल्यानंतर जर ते 57 पिल्लं त्या मॅडमने एका जंगलामध्ये सोडलेले आहेत, पण ते जर लोकवस्तीच्या जवळ असेल तर तिथलच्या लोकांना त्याचा धोका आहे भविष्यामध्ये. याची काळजी पण सर्पमित्रांनी घेतली पाहिजे, कारण घोणस जातीचा साप हा अंडे देत नाहीये, तो त्याच्या पिल्लांना पोटामध्ये साठवून ठेवतो आणि 50 ते 60 पिल्ले एका टायमाला तो जन्माला घालतो. तर अशा सापाला लोकवस्तीपासून दूर नेऊन सोडलं पाहिजे, कारण लोकांनाही त्याच्यापासून धोका आहे. लोकांचे जनावरं त्या जंगलामध्ये जर जात असतील चरण्यासाठी त्यांना पण त्याचा धोका आहे. तर हे सगळं काळजी घेण्याचे विषय आहेत. निसर्गामध्ये त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, त्यांना मारू नका, फक्त काळजी घ्या, याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. परत एकदा आठवण करून देतोय, murliwale hausla यांना उजव्या हाताला ज्या नागाने बाईट दिला त्यानंतर त्यांनी तो नाग रेस्क्यू करून गाडीमध्ये ठेवला आणि हॉस्पिटलला निघत असताना त्यांचं नसीब असं समजू आपण की त्यांची जी फोर व्हीलर होती ती सर्व्हिसिंगला टाकलेली होती आणि सर्व्हिसिंगला टाकलेली असताना ते रेस्क्यू ऑपरेशनला जाताना दुसऱ्याची गाडी घेऊन गेले होते आणि ज्यावेळेस सापाने बाईट दिला त्यावेळेस त्याला रेस्क्यू करून ते गाडीत बसले आणि गाडीला सेल्फ मारायचा तर गाडी स्टार्ट होत नव्हती. चालू कंडिशनमध्ये असणारी गाडी त्यांची ती चालू झाली नाही. 4-5 मुलांनी धक्का मारून सुद्धा गाडी स्टार्ट नाही झाली. तर तिथंच त्यांचा जीवनाचा टर्निंग पॉईंट होता. तिथलच्या सगळ्या लोकांना वाटलं आता यांची डेथ निश्चित आहे, आता murliwale hausla आपल्यात राहणार नाही, कारण त्यांना विषारी सापाचा दंश होता. परंतु तसं घडलं नाही, देवाची कृपा होती म्हणूनच ती गाडी त्या ठिकाणी बंद पडली होती आणि त्यांना टू व्हीलरवरती हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आलं. टू व्हीलरवरती नेल्याचा फायदा असा झाला की ट्रॅफिकमध्ये त्यांची टू व्हीलर अडकली नाही. गल्लीबोळातून ती टू व्हीलर फक्त 35 मिनिटामध्ये ते 38 मिनिटामध्ये हॉस्पिटलला पोहोचली. त्याच जागी ती जर फोर व्हीलर स्टार्ट झाली असते तर ते अजून 1 तास ट्रॅफिकमध्ये अडकणार होते. आणि त्यांना हे हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर कळालं की फोर व्हीलर बंद पडली, हे आपलं नसीब आणि आपण त्याच्यामधून वाचलेलो आहोत. कधी कधी देव पण साथीला येतो. मरण तुमच्या हातात नाहीये, देवाच्या हातात आहे. देव तारे त्याला कोण मारी. रेस्क्यू ऑपरेशन करताना काळजी घ्या, तुम्ही सुरक्षित राहा आणि महाराष्ट्रातील जनतेला पण सुरक्षित ठेवा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित एक लाईक करा आणि मॅक्झिमम शेतकऱ्यांसमोर हा व्हिडिओ कसा जाईल यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.